लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर महाराष्ट्रातून मोठी माहिती समोर येते. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे अनेक खासदार उद्धव ठाकरेंच्या संपर्कात असल्याची माहिती समोर आली आहे. महाराष्ट्रात शिवसेनेला सात जागा मिळाल्या आहेत. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार सात पैकी निम्म्याहून अधिक खासदार उद्धव ठाकरेंच्या संपर्कात आहे. उद्धव ठाकरे केंद्रात आघाडी सरकार स्थापन करण्याबाबत आघाडीवर आहे. महाराष्ट्रात काही महिन्यांनी विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत आणि त्यात इंडिया आघाडीने ज्या प्रकारे मोठा विजय मिळवलाय त्यामुळे शिंदे यांच्या नेत्यांचे धाबे दणाणलेत. गरज पडल्यास उद्धव ठाकरे शिंदेचे खासदार फोडून एनडीएला दणका देऊ शकतात. विशेष म्हणजे भाजपच्या नेतृत्वाखालील एनडीएला बहुमत मिळालंय. मात्र यावेळी अनेक राज्य अशी होती जिथे एनडीए आणि भाजपची कामगिरी फारशी चांगली नव्हती. त्यापैकी एक राज्य म्हणजे महाराष्ट्र. इथे भाजप, शिवसेना, राष्ट्रवादीचाही समावेश असलेल्या राज्य पातळीवर स्थापन झालेल्या महायुतीला केवळ सतरा जागा मिळाल्या आहेत. यामध्ये भाजपला नऊ, शिवसेनेला सात तर राष्ट्रवादीला एक जागा मिळाली आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार शिंदेचे निम्म्याहून अधिक खासदार उद्धव ठाकरेंच्या संपर्कात आहे. त्यामुळे आता शिंदेच्या शिवसेनेत मोठा भूकंप येणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.